गेल्या काही दिवसांपासून जलसार गावाजवळ डोंगरात बोगदा तयार करण्यासाठी सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात स्फोट घडवले जात आहेत. या स्फोटांच्या धक्क्यांमुळे घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं समोर आलं आहे. देशातील महत्त्वाकांक्षी बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. मात्र पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी हा प्रकल्प सध्या डोकेदुखी बनला आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी बोगदा खोदण्यासाठी करण्यात येत असलेल्या स्फोटांमुळे सफाळेजवळील जलसार गावातील 200हून अधिक घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. या घटनेमुळे स्थानिक ग्रामस्थ भीतीच्या छायेत जगत असून प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून जलसार गावाच्या डोंगरात बोगदा तयार करण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यासाठी सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात स्फोट घडवले जात आहेत. या स्फोटांच्या धक्क्यांमुळे परिसरातील असलेल्या घरांच्या भिंतींना भेगा पडल्या आहेत. घरातील प्लास्टर निघून पडले आहेत, तर कुठे छपरांचे नुकसान झाले आहेत. असे प्रकार घडत असताना इतकेच नाही, तर घरांच्या अंगणातील असलेल्या पाण्यासाठी बोरवेल सुद्धा भूसुरुंग स्फोटांमुळे नादुरुस्त झाले आहेत. स्फोटांमुळे घरांच्या खिडक्या आणि दरवाजे थरथर कापतात आणि भूकंपाप्रमाणे परिस्थिती निर्माण झाल्याने लोक जीव मुठीत घेऊन राहत असतात.
माझं नाव विंकुश सुरेश म्हात्रे, जलसार ग्रामपंचायत उपसरपंच.
नेमका इकडे काय प्रॉब्लेम आहे, काय इथे?
सर, इथे जेव्हा बुलेट ट्रेन प्रोजेक्ट जेव्हा चालू झाला, त्या चालू होण्यामध्ये इथे एक टनल आहे. ते टनल आमच्या जलसार ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे. ती 1 ते 1.5 किलोमीटर टनल आहे आणि जेव्हापासून ब्लास्टिंग चालू झाली तेव्हा हे प्रॉब्लेम चालू झाले. प्रॉब्लेम चालू झाल्यानंतर पहिलं पहिलं समजलं नाही, पण नंतर सर्व जे गावकऱ्यातले आमचे जे लोक आहेत पीडित, त्यांना माहिती झालं की ब्लास्टिंगमुळे आमची घरांचे नुकसान होते, पत्रे हादरतात, खिडक्या हलतात आणि क्रॅक वगैरे चालू झाले ते व्हायला.
आपण काय शासनाकडून मागणी केली काय?
शासनकडे मागणी म्हणजे जेव्हा सुरुवातीला आम्ही जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी एक कंपनीने लेटर लिहून दिलं की आत्ताचं नुकसान आणि पुढचं नुकसान आम्ही तुम्हाला देतो असं. त्याच्यानंतर हळूहळू 4 महिने गेले, त्यांनी 65 घरांचा सर्वे केला, आणखीन एकाने 151ची लिस्ट तयार केली, परंतु 200हून अधिक सर्व मिळून घरं आहेत, त्याचे काही सर्वे बाकी आहेत. त्याच्यामुळे आम्ही मग प्रांतांना, तहसीलदार आणि SP office सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की याच्यात लवकरात लवकर लक्ष घालून आम्हाला पीडितांना भरपाई मिळावी.
बुलेट ट्रेनचे अधिकारी आले होते का, प्रांत वगैरे?
प्रांत तहसील येऊन गेले, त्यांनी पण सर्वे केला, त्यांनी पण आश्वासन दिलं. त्याच्यानंतर L&T कंपनीचे काही अधिकारी घरोघरी काही ठिकाणी आले, त्यांनी पण सर्वे केलेला आहे. परंतु काही गोष्टी आहेत ते पेंडिंग आहेत, ते त्यांनी कराव्यात हीच विनंती आहे.